नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण वर्तुळ पाहणार आहोत. वर्तुळमधल्या बेसिक गोष्टी पाहणार आहोत. तर पहिलं वर्तुळ, वर्तुळ कशाला म्हणायचं? प्रतलातील एका स्थिर बिंदूपासून समान अंतरावर असणाऱ्या सर्व बिंदूच्या संचाला वर्तुळ म्हणतात. हे पहा, पी केंद्र असणारे वर्तुळ आहे आणि समान अंतरावर असणाऱ्या बिंदूच्या संचाला आपण काय म्हणतो? याला वर्तुळ म्हणतो. पी केंद्र असणारे वर्तुळ आहे. पी हा वर्तुळाचा केंद्रबिंदू आहे. पीला वर्तुळाचा केंद्रबिंदू म्हणतात. त्रिज्या, आता त्रिज्या कशाला म्हणायचं? वर्तुळाची त्रिज्या. तर पी ए ही सुद्धा वर्तुळाची त्रिज्या आहे, पी सी वर्तुळाची त्रिज्या आहे, पी डी ही सुद्धा वर्तुळाची त्रिज्या आहे. वर्तुळ केंद्र आणि वर्तुळावरील कोणताही बिंदू जोडणाऱ्या रेषाखंडाला वर्तुळाची त्रिज्या म्हणतात. आता रेख पी ए ही वर्तुळाची त्रिज्या आहे. रेख पी ए ही वर्तुळावरील वर्तुळ केंद्र आणि वर्तुळावरील कोणताही बिंदू, केंद्र पी आहे, वर्तुळावरील कोणताही बिंदू जोडणाऱ्या रेषाखंडाला वर्तुळाची त्रिज्या म्हणतात. पी ए ही वर्तुळाची त्रिज्या आहे, पी डी ही वर्तुळाची त्रिज्या आहे, पी सी ही वर्तुळाची त्रिज्या आहे. आता पुढचा मुद्दा आहे जीवा. जीवा कशाला म्हणायचं? वर्तुळावरील कोणतेही दोन बिंदू जोडणाऱ्या रेषाखंडाला वर्तुळाची जीवा म्हणतात. वर्तुळावरील कोणतेही दोन बिंदू जोडणाऱ्या रेषाखंडाला वर्तुळाची जीवा म्हणतात. आता यम आणि एन वर्तुळावरचे दोन बिंदू आहेत. ह्या दोन बिंदूंना जोडणाऱ्या रेषाखंडाला वर्तुळाची जीवा म्हणतात. एम एन ही वर्तुळाची जीवा आहे. आता व्यास कशाला म्हणायचं? वर्तुळाची वर्तुळाच्या केंद्रातून जाणाऱ्या जीवेला वर्तुळाचा व्यास म्हणतात. वर्तुळाच्या केंद्रातून जाणाऱ्या जीवेला वर्तुळाचा व्यास म्हणतात. म्हणजे सी डी हा वर्तुळाचा व्यास आहे. विद्यार्थी मित्रांनो, पहिल्या व्हिडिओमध्ये तुम्ही अपूर्णांक आपण शिकलेलो आहोत आणि वर्ग, घन हे शिकलेलो आहोत. पुन्हा त्रिकोणमितीचे सूत्र हेही पाहिलेले आहेत. या व्हिडिओमध्ये वर्तुळामधल्या बेसिक गोष्टी येणं गरजेचं आहे. बेसिक गोष्टी कोणत्या कोणत्या? केंद्रबिंदू, जीवा, व्यास आणि त्रिज्या. ह्या तीन चार तीन चार व्याख्याच अतिशय महत्त्वाच्या आहेत. तर ह्या व्याख्या लक्षात ठेवायच्या, म्हणजे वर्तुळ हा हे प्रकरण आपल्याला बिलकुल अवघड जाणार नाही आहे. तर हा गणित विषय अवघड नाहीच आहे, पण आपण त्याच्याकडे अवघड म्हणून सुद्धा पाहायचं नाही. तो सोपा कसा होईल यासाठी ह्या बेसिक गोष्टी शिकणं गरजेचं आहे. आता वर्तुळामध्ये पुढे तुम्हाला प्रमेय वगैरे आहेत, पण बेसिक गोष्टी ह्याच आहेत. त्रिज्या, व्यास, जीवा ह्याच पुन्हा पुन्हा तुम्हाला बेसिक गोष्टी येणार आहेत. तर ह्या जर आल्या तर पुढं प्रकरण वर्तुळ काहीच अवघड जाणार नाही. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला काही नाही समजलं तर मला कमेंट्स करून विचार विचारू शकता तुम्ही. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा. तर तर पुढच्या व्हिडिओमध्ये सुद्धा आपण असं नवनवीन पाहणार आहोत जे बेसिक आहे तुम्हाला. धन्यवाद.